हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. MH SET 2025साठी आपण प्रिपेअर करतोय आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण डेटा इंटरप्रिटेशन म्हणजेच डेटा व्याख्याचे क्वेश्चन सॉल्व केले होते. 2020, 2021, 2019, 2023चे क्वेश्चन आपण सॉल्व केलेले होते, प्रॅक्टिस केली होती क्वेश्चनची. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2024चे PYQ data इंटरप्रिटेशनचे म्हणजेच डेटा व्याख्याचे महत्त्वाचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सेम आपल्या ज्या आपण हे क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व करणार आहोत 2024चे. ओके, तर क्वेश्चन बघूयात. तर क्वेश्चन सॉल्व करण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाही, महत्त्वाचा एकही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. ओके, आणि तुमचे जे फ्रेंड्स असतील, जे कलिग्स असतील, MH SETसाठी प्रिपेअर करत असतील त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनाही ह्या व्हिडिओमुळे खूप हेल्प मिळेल त्यांच्या प्रिपरेशनमध्ये. ओके, तर क्वेश्चन आहे बघा, इथं आपल्याला हा डेटा दिलेला आहे. ह्या डेटामध्ये काय दिलेलं आहे? Following is a table representing foreign tourist visiting different places in India in a certain year. Okay, so इथं आपल्याला काय दिलेलं आहे? टुरिस्टची संख्या दिलेली आहे. इथं टुरिस्ट प्लेसेस दिलेले आहे, आग्रा, दिल्ली, चेन्नई, उदयपूर, बँगलोर, श्रीनगर. आणि इथे कुठले फॉरेन टुरिस्ट जे आहे कुठल्या सिटीला भेट देतात त्यांची संख्या इथं आपल्याला दिलेली आहे. ओके, तर ह्या डेटावरनं आपल्याला जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. मराठीमध्ये बघा, भारतात ठराविक वर्षात विविध ठिकाणी भेटी देणाऱ्या परदेशी प्रवाशांची माहिती पुढील सारणीमध्ये दिलेली आहे. ओके, आणि हे जे आकडे जे आहेत ते लाखांमध्ये म्हणजे लाखो प्रवाशांची संख्या इथं दिलेली आहे. ओके, तर क्वेश्चन बघूयात काय आहे. What is percentage of total number of tourist visiting Agra? Okay, total percentage आपल्याला काढायचे आहे जे प्रवासी आग्र्याला भेट देतात त्यांचे. ओके, तर आपल्याला काय करावं लागेल, पहिले तर आपण आग्रा बघूया. आग्रा इथं आहे. ओके, आणि इथं सगळे टुरिस्ट जे आहेत त्यांची संख्या दिलेली आहे आणि टोटल संख्या किती आहे इथं 15 आहे, राईट. टोटल संख्या आहे 15. आपल्याला इथं पर्सेंटेज काढायचे आहे, टोटल पर्सेंटेज किती आहे ते आपल्याला इथं काढायचे आहे. ओके, तर आपल्याला काय करावं लागणार आहे, आग्र्याची संख्या आपल्याला आधी घ्यावं लागेल. टोटल संख्या किती आहे आग्राला भेट देणाऱ्या प्रवाशांची आहे 15. ओके, आणि इथं जे टोटल प्रवासी आहे, टोटल प्रवासी म्हणजे सगळ्या सिटीला भेट देणारे, हे जे इथं टोटल दिसतात आहे ह्याची आपल्याला ॲडिशन करावं लागणार आहे. ओके, त्याची आपल्याला काय करावं लागणार आहे, ॲडिशन करावं लागणार आहे.
ओके, सो हे सगळे ॲडिशन केल्यानंतर ह्याचे किती येणार आहे? 15 आणि 20 किती होतात? 35, 35 आणि 10 45, 45 प्लस 15. ओके, 45 प्लस 15 हे होतात 60. ओके, तर ह्यांची टोटल संख्या किती होणार आहे? 60. तर 15 डिवायडेड बाय 60 आणि आपल्याला काय काढायचे आहे? पर्सेंटेज काढायचे आहे. पर्सेंटेज काढायचे आहे, शेकडेवारी काढायची आहे. शेकडेवारी काढण्यासाठी आपण गुणिले 100 करणार आहोत. ओके, त्याच्यानंतर हा 0 गेट कॅन्सल, बे त्रिक 6, बे पंचे 10, 3 1 3, 3 5 15, 5 5 25. ओके, तर आपला आन्सर येत आहे 25%. ओके, 25%. तर आग्राला भेट देणाऱ्या टोटल पर्सेंटेज व्हिजिटिंग जे टुरिस्ट आहे त्यांची पर्सेंटेज किती आहे? 25%, 25% शेकडेवारी आहे. ओके ओके, I hope तुम्हाला हा क्वेश्चन समजला असेल. ओके, नसेल समजला तर तुम्ही रिपीट बघू शकता व्हिडिओ. ओके, बॅकवर्ड जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, which type of tourist found maximum at Delhi. Okay, हा तर आपल्याला बघता क्षणी सॉल्व्ह होणारा क्वेश्चन आहे, खूप सोपा क्वेश्चन आहे. Which type of tourist found maximum at Delhi. दिल्लीमध्ये कोणत्या प्रकारचे प्रवासी सर्वात जास्त आढळतात? आता इथं ऑब्झर्वेशननेच कळणार आहे आपल्याला. इथं आहे दिल्ली आणि दिल्लीला भेट देणाऱ्या प्रवाशांची संख्या आहे इथं अमेरिकेत आहे 8.2, इंग्लिश पीपल आहे 8.7, फ्रेंच आहे 2.7, अदर आहे 0.4. ओके, सो सगळ्यात जास्त इथं कुठले प्रवासी आहेत? इंग्लिश 8.7. तर आपला आन्सर इथं असणार आहे English. Okay, option number B is the correct option. Okay, next question आहे, what is the ratio of expenditure of the item, sorry हां, ओके, तर इथं डेटा दिलेला आहे. क्वेश्चन बघा, question number 33 and 34 are based on the following information. Following table gives item wise expenditure of construction of house. Okay, प्रश्न क्रमांक 33 आणि 34 हे पुढील माहितीवर आधारित आहेत. पुढील सारणी घर बांधणीचा विविध कलमांप्रमाणे झालेला खर्च देत आहे. ओके, तर कन्स्ट्रक्शनसाठी हे जे खर्च झालेले आहेत ते खर्च इथं नमूद केलेले आहेत पर्सेंटेजमध्ये. ओके, एक्सपेंडिचर कसं आहे इथं पर्सेंटेजमध्ये आहे. तर लेबरसाठी 25% आहे, सिमेंट अँड ब्रिक्ससाठी 30%, स्टीलसाठी 15%, टिंबर अँड ग्लाससाठी 20%, मिसलेनियस खर्च आहे 10. तर हे टोटल इथं 100% होती ह्याची टोटल. ओके, इथं 100% ह्याची टोटल होणार आहे जो काही खर्च झालेला आहे, कारण आता आपल्याला इथं टक्केवारीमध्ये खर्च दिलेला आहे. तर ह्याच्यावर आधारित पुढचे प्रश्न आहेत. ओके, सो प्रश्न आहे, the information in the above table is to be represented diagrammatically using pie diagram. Okay, ही जी माहिती आपल्याला दिलेली आहे ही कशी आहे? पाय डायग्राममध्ये दिलेली आहे. पाय डायग्राममध्ये कसं असतो? असं सर्कलमध्ये पाय डायग्राम असतं, राईट? ओके, कसं असतं पाय डायग्राम? सर्कलमध्ये असतं. ओके, सो सर्कलमध्ये पाय डायग्राम आपलं असतं. ओके, इथे आपल्याला शेकडेवारीमध्ये दिलेलं आहे, म्हणजे टोटल आपले किती होतात आहे इथे एक्सपेंडिचरचे 100%. ओके, इथं खर्च किती होते 100 टक्क्यांमध्ये, कारण आपल्याला इथं टक्केवारीमध्ये दिलेलं आहे. पण पाय चार्टमध्ये जेव्हा आपण ह्या पाय चार्टची टोटल करतो तेव्हा ते किती येतं? 360 डिग्री येतं. ओके, पाय चार्टमध्ये जेवढेही काही जे आपल्याला भाग दिलेले असतील ह्याच्यात त्यांची टोटल होल टोटल किती होणार आहे? 360 डिग्रीमध्ये होणार आहे. हे आपण 360 डिग्रीमध्ये मेजर करतो आणि इथं जो दिलेला आहे खर्च तो टक्केवारीमध्ये दिलेला आहे, म्हणजे 100% इथं दिलेला आहे. ओके, तर इथं क्वेश्चन काय विचारतात आहे, what will be the angle of the sector representing item labour. Okay, आता इथं बघा, लेबरचा जो खर्च आहे तो किती दिलेला आहे? 25% दिलेला आहे. ओके, 25% इथं लेबरचा खर्च दिलेला आहे आणि आपला हा जो पाय चार्ट आहे त्याची टोटल किती असते आपली? 360 डिग्री. तर हे म्हणतात की जो लेबरसाठी खर्च झालेला आहे तर तो खर्च किती डिग्रीमध्ये असणार आहे. आता तर इथं बघा, 100% आपल्याला 100% म्हणजे इथं 100% पर्सेंटेजमध्ये आपल्याला इथे, तर इथं बघा, इथं पर्सेंटेजमध्ये आपल्याला डेटा दिलेला आहे. ओके, आणि काय विचारले की पाय डायग्राममध्ये किती डिग्रीमध्ये तो अँगल जो आहे तो येतोय. ओके, तर आपल्याला इथं काय कन्सिडर करायचं आहे की 100% is equal to 360 degree. 360 degree कशासाठी? कारण आपला जो पाय चार्ट आहे त्याची टोटल किती येते, सगळ्या अँगलची टोटल मिळून किती येते? 360 डिग्री येते. ओके, तर 100 is equal to 360 झालं. मग आपल्याला एका पर्सेंटसाठी किती डिग्रीचा कोन होतो किंवा किती डिग्रीचा अँगल होतो हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे एका पर्सेंटसाठी. तर आपण काय करणार आहोत, 360 divided by 100. Okay, 360 divided by 100 केल्यावर किती येणार आहे? एका पर्सेंटसाठी किती येणार आहे? 3.6 डिग्रीचा अँगल येणार आहे. ओके, हा एका पर्सेंटसाठी 3.6 डिग्रीचा अँगल येणार आहे. आणि आपल्याला इथं विचारलेलं आहे angle of sector representing item labour. Okay, तर लेबरसाठी इथं किती 25% येतात आहे. लेबरसाठी किती येतात आहे?
इथं आपल्याला लेबरसाठी किती दिलेलं आहे? 25% दिलेला आहे. तर 25%साठी कितीचा अँगल येईल? तर आपला अँगल येणार आहे 25 into 3.6. Okay, 25%साठी 3.6ने आपण इथं मल्टिप्लाय केल्यानंतर 90 डिग्रीचा अँगल येतो आपला. ओके, तुम्ही हे कॅल्क्युलेशन करून बघा, 90 डिग्रीचा अँगल इथं आपला येतो. सो सी ऑप्शन जे आहे 90 डिग्री, तो एकदम करेक्ट ऑप्शन आपला असणार आहे. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. इथं विचारले, what is the ratio of expenditure of the item cement and bricks to the total expenditure of construction of house? Okay, तर इथं सिमेंट आणि ब्रिक्सचं टोटल एक्सपेंडिचर ऑफ कन्स्ट्रक्शनशी जे रेशो आहे तो आपल्याला इथं विचारलेला आहे. म्हणजे रेशो काय विचारलेला आहे बघा, सिमेंट अँड ब्रिक्सचा रेशो कशासोबत? टोटल एक्सपेंडिचर सोबत. ओके, टोटल एक्सपेंडिचर. ओके, म्हणजेच इथं काय येणार आहे? सिमेंट आणि विटा या कलमासाठी झालेल्या खर्चाचे घराच्या बांधकामासाठी झालेले एकूण खर्चाशी गुणोत्तर काय? तर इथं काय येणार आहे? सिमेंट आणि विटा, सिमेंट आणि विटाचे गुणोत्तर कशाशी? एकूण खर्चाशी. ओके, एकूण खर्च असं आपल्याला हे गुणोत्तर म्हणजेच रेशो आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, तर सिमेंट आणि ब्रिक्स किती दिलेलं आहे एक्सपेंडिचरमध्ये? 30% दिलेलं आहे, राईट? ओके, तर सिमेंट आणि ब्रिक्स किती दिलेलं आहे? 30% दिलेला आहे. आणि टोटल आपला किती आहे? 100 आहे. ओके, टोटल तर माहिती आहे आपल्याला 100%शी आहे, तर हा 100 येणार. ओके, सो इथं 0 0 गेट कॅन्सल होणार, 3:10 असा आपला हा रेशो इथं येतो. Okay, so option number D 3:10 हे करेक्ट आन्सर आपलं इथं असणार आहे. ओके, तर हे 2024चे DIचे क्वेश्चन्स होते जे आपण ह्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह केले. I hope तुम्हाला हे क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे छोट्या छोट्या ट्रिक्ससोबत हे कळलं असेल. ओके, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला हा आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही MH SET प्रिपरेशनमध्ये ह्या व्हिडिओची खूप हेल्प होईल. ओके, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत MH SET वालेला फॉलो करा. जे आधीचे व्हिडिओ झालेले आहेत ते रिपीट रिपीट बघा, ते तुमच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला खूप हेल्प करतील. ओके, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching and bye bye.